नमस्कार, आम्ही शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. तर आज आपण बघूयात पिल्लांची ब्रूडिंग कशी करायची. ब्रूडिंग हा कुक्कुटपालनात सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. जर आपल्याला ब्रूडिंग व्यवस्थित जमली तरच आपण कुक्कुटपालन योग्यरित्या करू शकतो. आणि आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला अशी एक सर्वात जास्त महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, जी आजपर्यंत तुम्हाला कोणत्याच व्हिडिओमधून ऐकायला किंवा सांगण्यात आली नसेल आणि त्या गोष्टीमुळे पिल्लांची मरतूक ही खूप मोठ्या प्रमाणात होत असते. चला तर आजच्या मेन मुद्द्याकडे वळूयात. तर ब्रूडिंग करताना सगळ्यात पहिले चीक गार्ड लावून घ्यायचं आहे आणि हे चीक गार्ड शक्यतो गोलाकारच लावायचं आहे, कारण की चीक गार्ड जर चौकोनी आकारात लावलं किंवा मग त्याला कुठल्याही प्रकारचे कोपरे असले तर मग काय होतं, त्या कोपऱ्यात पिल्लं जाऊन बसतात आणि मग चेंगराचेंगरी होऊन चेपून ते पिल्लं मरायला सुरुवात होते. त्यानंतर तूस टाकून घ्यायचं आहे. तूस टाकताना त्याची लेयर जी आहे ती जाड ठेवायची आहे. एक दिवसाची पिल्लं असली तर 36 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर सेट करून ठेवायचं आहे आणि जशी जशी पिल्लं वाढतील तसं तसं टेम्परेचर कमी करत घ्यायचं आहे. पहिल्या आठवड्यात 36 डिग्री, दुसऱ्या आठवड्यात 33 आणि तिसऱ्या आठवड्यात 30 डिग्री सेल्सिअस असं तापमान आपल्याला सेट करून ठेवायचं आहे. आणि आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो आपण तूस टाकून घेतो त्यावर पेपर अंथरून घ्यायचा आहे. कमीत कमी पहिले 2 ते 4 दिवस तरी आपल्याला ब्रूडिंगमध्ये पेपर ठेवणं आवश्यक आहे. कारण काय आहे ना, आपण पिल्लं तशीच टाकली तर काय होतं, त्या तूसमध्ये असणारे जे छोटे छोटे कण आहेत किंवा मग धूळ वगैरे असेल ती पिल्लांच्या नाकातोंडात जाऊन त्यांना सर्दी होते आणि मग पिल्लांची मरतूक व्हायला सुरुवात होते. आणि पेपर टाकल्याचा दुसरा फायदा असा होतो की फीडसुद्धा वाया जात नाही आणि पाणीसुद्धा खराब होत नाही. नाहीतर तुम्हाला तर माहितीच आहे, सगळं सगळं तूस त्या ड्रिंकरमध्ये जाऊन बसतं आणि सगळं पाणी खराब होऊन जातं. आणि आता सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघत असाल, ब्रूडिंग रूम जी आहे ती शक्यतो पॅकच असते. टेम्परेचर मेंटेन ठेवण्यासाठी ती आपल्याला पॅक ठेवावी लागते, परंतु ही रूम जर सतत बंदच ठेवली तर त्या रूममध्ये अमोनिया गॅसचे प्रमाण वाढते. पिल्लांची जी विष्ठा आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे ओलावा, या दोन गोष्टींमुळे नायट्रेटचे नायट्राईटमध्ये कन्व्हेन्शन न होता त्याचं रूपांतर अमोनिया गॅसमध्ये होत असतं.
आणि हा अमोनिया गॅस जर जास्त झाला तर पिल्लांच्या डोळ्यांना खाज येते आणि मग कोरायझासारखे प्रॉब्लेम आपल्याला बघायला भेटतात. तसेच पिल्लांना श्वास घ्यायला देखील त्रास होतो. त्याचबरोबर पिल्लांचं फिडिंग कमी होऊन जातं आणि जर फिडिंग कमी झालं तर तुम्हाला पण माहिती आहे, पिल्लांची ग्रोथ पूर्णपणे थांबून जाते, वजन वाढत नाही आणि हळूहळू पिल्ला आजारी पडायला सुरुवात होते आणि मग सुस्त होऊन कुठंतरी एका कोपऱ्यात बसून राहणार किंवा मग त्यांचे पंख खाली टेकणार आणि मग पिल्लांची मरतूक व्हायला सुरुवात होणार. असे खूप सारे प्रॉब्लेम या अमोनिया गॅसमुळे आपल्याला बघायला भेटतात आणि आपलं खूप मोठं नुकसान होऊन जातं. मग त्याच्यावर उपाय म्हणून काय करायचं, तर आपली जी ब्रूडिंग रूम आहे त्याला खिडकी किंवा पडदे वगैरे असतील तर ते वेळोवेळी उघडे करून ठेवायचे आहेत. दुपारच्या वेळेस किंवा मग बाहेरचं टेम्परेचर थोडंसं जास्त असेल त्यावेळी या रूमच्या खिडक्या किंवा पडदे ओपन करून ठेवायचे किंवा मग एक्झॉस्ट फॅन जर आपल्याला शक्य असेल तर लावून घ्यायचं आहे. आणि त्या रूममध्ये असणारी पिल्लांची विष्ठा आणि तूस हे वेळोवेळी साफ करून घ्यायचं आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला दिसतच असेल, माझी जी ब्रूडिंगची रूम आहे ज्यात सध्या आता बटेरचे चिक्स आपल्याला दिसत आहेत, 1 दिवसाचे, 8 दिवसाचे आणि 15 दिवसाचे चिक्स इथे आहेत. आणि रूमची खिडकी पूर्णपणे ओपन आहे, बाहेरच्या साईडने त्याला जाळी लावून घेतलेली आहे. सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ही खिडकी ओपनच असते आणि रात्री मात्र ही खिडकी पूर्णपणे बंद करून ठेवलेली असते. तर अशा पद्धतीने आपण योग्य प्रकारे ब्रूडिंग करायचे आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.